फर्स्ट प्राइज जाता है फरीदा शेख. आइए आइए, फरीदा कुछ बोलना चाहेंगे?
मालाड येथे कोन बनेगा विगन शेफ स्पर्धा महिलांच्या उत्साहात साजरी. युव्ही केअर सफल विकास वेलफेअर सोसायटीच्या वतीनं आयोजित कोन बनेगा विगन शेफ या शाकाहारी पदार्थ बनवण्याच्या अनोख्या स्पर्धेनं मालाड परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. 4 दिवस चाललेल्या या स्पर्धेत 200हून अधिक महिलांनी आपला सहभाग घेतला. 21 डिसेंबर रोजी विजेत्यांची घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान महिलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. स्पर्धेचा मुख्य उद्देश महिलांना पाककलेत प्रोत्साहन देणं आणि आरोग्यपूर्ण शाकाहारी आहाराचा प्रचार करणं हा होता. या संस्थेचे अध्यक्ष निसार अली यांनी सांगितलं की महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि त्यांच्या पाककलेतील कौशल्यांना समाजासमोर आणणं हा आमचा मुख्य हेतू आहे.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या 4 दिवसाचा हा जो कार्यक्रम आहे, आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कशा पद्धतीच्या कार्यक्रमाची जी रूपरेषा तुम्ही आखली होती, तुम्हाला वाटलं होतं का कार्यक्रम सुरू करताना की अशा पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळेल? आणि या ठिकाणी तुम्ही पाहिले की ज्या फर्स्ट प्राइज असेल, सेकंड प्राइज असेल, त्यामध्ये तुम्ही प्राइजेस वाढवले आणि ज्यावेळेस एखादी महिलेला ज्यावेळेस तुम्ही घोषणा केली की तुमचा पहिला नंबर आलेला आहे, 14 क्रमांक आलेला आहे, चौथा क्रमांक, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो एक आनंद होता तो पाहिल्यानंतर कसं वाटतं?
सर्वात प्रथम मला तुमचं धन्यवाद बोलायचे आहे. आणि महत्वाचं ह्या स्पर्धेत काय होतं की विगन हा जो कॉन्सेप्ट आहे, लिव्हिंग कॉन्सेप्ट, तो सर्वसामान्य आणि शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही, हे माझ्या निदर्शनात होतं आणि खूप डोक्यात होती ही कल्पना की कसंही करायचं. तर मग आम्ही मागच्या वेळी असंच जनरल एक स्पर्धा ठेवलेली आणि त्यावेळी डोक्यात आलेलं की नाही आपण विगनचा एक प्रयत्न करू. आणि मी या संदर्भात विघ्नेश यांच्याशी बोललो, वायविके, तर त्यांनी आम्हाला फुल सपोर्ट केलं की आपण करूया हे. आणि मग आम्ही 3-4 महिन्यापासून याचं बोलत होतो, पण हे फायनली इलेक्शन आणि हे बाकीच्या सगळ्या म्हणजे जे काय अडचणी येत होत्या, त्यानंतर आम्हाला 10 ते 12 दिवस मिळाले आणि त्या 12 दिवसात आम्ही जवळपास 300 ते 400 महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. परंतु विगन हा कॉन्सेप्ट समजत नव्हता, त्यामुळे आम्हाला अडचणी होत्या, तसे त्यांनाही येत होत्या. आणि हळूहळू आमच्याकडे 200च्या आसपास रजिस्ट्रेशन इन्व्हॉल्वमेंट झालं लोकांचं आणि त्याचा फलित आहे की आज आपण या स्टेजवर आलो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आपण ज्या वस्तीत बोलतोय ह्या ठिकाणी विगन एकही आज व्यक्ती नसेल किंवा ह्या महिला आहेत त्यांच्या कुटुंबात कदाचित कदाचित बोलतोय एखादा असेल, पण मला अशी विश्वास वाटतोय की जे आज जे 4 दिवस त्या लोकांनी ज्या प्रकारे विगन प्रोडक्ट बनवून आणले त्यानुसार आता ते घरी प्रयत्न करतील आणि घरच्यांनाही आणून, कारण आज सगळ्यात महत्वाचं काय होतं म्हणजे एकटी महिला नव्हती, तिच्यासोबत तिचा पती होता, तिची मुलं होती, ते एक कुटुंब आपण जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपण एक प्रयत्न करतो की एखादा कुटुंब आपल्यासोबत जोडो का एखादा व्यक्ती, पण आज जवळपास 150 ते 200 कुटुंब विगनिझमकडे प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मी फक्त ही सुरुवात आहे, पण ते त्यांचा प्रवास नक्कीच पुढे जाईल ही माझी आहे. आणि यांचं वायवी केअरची टीम आणि बाकीचे सगळ्या लोकांचं सहकार्य आम्हाला मिळालं आणि उत्तम रित्या मिळालं. आणि त्याचंच हे एक आदर्श उदाहरण आपण सांगू शकतो की आपण मोठ्या मोठ्या कल्पना घेतो, मोठ्या मोठ्या आपण प्रवास करण्याचा प्रयत्न करतो, पण जर सुरुवात करायची असती ना, ती कुठेतरी एक चिमुकली असते, ती छोटीशी असते आणि त्या गोष्टीला आपण जर मोठं केलं ते रायची मोठा एक पर्वत बनतो. त्याचप्रमाणे मला असं अपेक्षा आहे आणि अपेक्षाच नाही, माझा ठाम आणि विश्वास आहे की ज्या महिलांशी आम्ही चर्चा केली ह्या 4 दिवसाच्या पिरियडमध्ये वेगवेगळ्या कारणाने, तर त्यांना त्यांच्या स्वतः आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्यांना विगन जाणून घ्यायचं आहे. तर आम्हाला आता कुठेतरी आमचं जे प्रयत्न होता ना, तो आईस ब्रेक करायचा, ते आम्ही केलं.
ते काय सांगाल, एक महिला म्हणून तुम्ही महिलांच्या खूप जवळ होतात, महिलां तुमच्यासोबत चर्चा करत होती, कशा पद्धतीचा त्यांचा जो चेहऱ्यावरती आहे आनंद पाहायला मिळाला आणि 4 दिवसाचा जो अनुभव आहे त्यांचा कसा होता?
की महिला खूप उत्साहित होत्या, खूप मोटिवेट झालेल्या.
या पार्टिसिपेट करके बहुत अच्छा लगा और कुछ सीखने मिला. ये आज तक हमने सुना नहीं था ये सब, <laughs> पर हम भी इसकी तरफ बढ़ने की कोशिश करें.
पण पशु पक्ष्यांना सुद्धा ज्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे ते मिळत नाहीये आणि आपण त्या आहारामध्ये जो वापर करतोय, आहारामध्ये वापर करण्याची गरज नाही, हा सुद्धा मेसेज तुम्ही आजच्या पूर्ण कार्यक्रमात देतोय. आणि हा भवितव्य कार्यक्रम तुमचा आता मोठ्या लेवलला सुरू आहे, तो अनुभव आणि आजचा जो अनुभव होता तो कसा?
आजचा अनुभव तर खूपच छान होता, कारण आम्ही जनरली हे असे जेव्हा भाषण देतो किंवा जागृत करतो लोकांना, मोठ्या मोठ्या कॉन्फरन्सेसमध्ये जाऊन सुद्धा आम्ही बोलतो, तेव्हा एक सहसा असा एक विचार असतो की हे विगनिझम ही वेस्टर्न कंट्रीजकडनं आलेला विचार आहे आणि आपल्याकडे तो नाही आणि ते फक्त महाग गोष्टीच वेगन बनवू शकतात. तर आज आपण बघितलं की एवढ्या सगळ्या लोकांनी साध्या साध्या गोष्टी घरच्या वापरून विगन पदार्थ बनवलेले. बरेचसे आपले जे भारतातले पदार्थ आहेत ते विगनच असतात डिशेस. आपल्याला वेस्टर्न इन्फ्लुएन्सनी आपण चीज आणि हे सगळं वापरायला लागलेलो आहोत, ज्याची काही गरज नसते.
आपण हे पण बघू शकतो की या पृथ्वीवरती त्याची किती हानी होते. आपण खाणं त्या जनावरांना देतो आणि मग जनावर खातो, त्यापेक्षा तेच खाणं आपण जर खाल्लं तर प्रकृतीच्या संदर्भात सुद्धा किती फायदा भेटतो. आणि आता खूप रिसर्चेस येत आहेत की whole food plant based diet म्हणजे काय की शुद्ध शाकाहारी आणि ते सुद्धा प्रोसेस्ड खाणं नाही, जे नॅचरल खाणं असतं त्या पद्धतीने जर आपण खाल्लं तर आपल्या स्वतःच्या तब्येतीसाठी एकदम उत्तम आहार आहे तो. आणि आज बघून मला खूप फायदा बरं वाटलं, आनंद झाला की सगळं घराघरात हे आता पसरत आहे. आणि ज्या उत्साहाने लोकांनी बनवलं, स्वतःच्या नवीन आयडियाज केल्या, नुसतं असं नाही की कुठून तरी वाचलं आणि केलं, खूप सारे प्रयोग केले आणि खूप आनंद झाला.
यामध्ये एक तुम्ही प्रेझेंटेशन दाखवलात की तासाला किती पक्षी मरतायत, काय नाही, कशा पद्धतीचं. त्यावेळेस हे चित्र सुरू होतं, तुमचं लक्ष सर्व या ठिकाणचे जे महिला बसले त्यांच्या चेहऱ्याकडे होतं. काय म्हणजे नेमकं काय त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव काय सांगत होते?
जवळपास अर्ध्या लोकांनी डोळे मिटलेले, कारण ते बघवत नव्हते. जे सत्य आहे ते आपल्याला लोक दाखवत नाहीत, आपण बघायची इच्छा पण ठेवत नाही. मी स्वतः नॉनव्हेज खाल्लेलं आहे, मी स्वतः अंडी खाल्लेली आहेत, मी स्वतः दूध प्यालेलो आहे बरेच वर्ष, पण मला हे सगळं माहीत नव्हतं. आणि हे आपण स्वतःला आपण बेसिकली चवीसाठी खातो. आज आपण जे जगतोय ते खाण्यासाठी जगतोय, जगण्यासाठी खात नाहीये. त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम आलेला आहे. लहानपणापासून आपल्याला सांगितलं जातं की दूध प्या, दूध प्या, दूध प्या. दूध हे एक आई आपल्या मुलासाठी देते किंवा मुलीसाठी देते. एकदा ते मूल किंवा मुलगी जेव्हा खाण्यायोग्य होऊन जातं तेव्हा ते दूध येणंच बंद होऊन जातं आईचं. पण आपण असे समजतो की आपण मोठे झालो तरी सुद्धा आपण दूध पित राहायला पाहिजे, आणि ते सुद्धा एका दुसऱ्या गाईचं, म्हणजे असं पण नाही की आपण माणसांचं दूध पितोय. माणसाचं दूध प्यायला सांगितलं तर विचित्र वाटेल, असं कसं. पण हे चालू आहे आणि हे आपल्या मनामध्ये घातलं गेलेलं आहे की ह्याच गोष्टी आपण करत राहाव्या, करत राहाव्या. हे चुकीचं आहे, ह्याच्यामधनं आपल्याला बाहेर निघायला पाहिजे. आणि ते चवीवरती कंट्रोल जर केला तर सगळेजण जे बघत होते, ज्यांना बघवत नव्हतं, सगळे एकमताने त्यांनी मला सांगितलं की त्यांना एवढ्या क्रूरतेचा भाग घ्यायचा नाही, याच्यामध्ये सहभाग घ्यायचा नाहीये, पण ती चव जी आहे ती सुटण्याचा आपल्याला ध्येय असायला.
प्राणीजन्य पदार्थ वर्ज्य करून विगन आहार स्वीकारल्यास आरोग्यासाठी मोठे फायदे होतात. सहभागींनी आरोग्यदायी आणि स्वादिष्ट पदार्थ सादर करून जबरदस्त चुरस निर्माण केली. विजेत्यांना पारितोषिकं जाहीर करताच महिला भावूक झाल्या, असं आयोजकांनी सांगितलं.
जशा पद्धतीने पाहायला गेलं की तुम्ही एक प्रेझेंटेशन मध्ये एक व्हिडिओ दाखवला की लहान मुलांना सुद्धा कुठे तर चुकीचं शिक्षण दिलं जातोय. त्यांना लहानपणापासून सांगितलं जातं की हे जे पक्षी आहेत हे पाळीव म्हणजे तुमच्या जवळचे आहेत आणि बाकीचे जे काय आहे ते शेतातले आहेत, ते खाद्यपदार्थ म्हणून त्यांचा वापर करू शकतो. ही ताळमेळ जी आहे तुम्ही सांगितले की चुकीचं आहे सर्व काही, या संदर्भात कसं?
सर, सबसे पहले तो मेरे को बहुत अच्छा लगा अमोल कि आपने सारा प्रेजेंटेशन एकदम मस्त देखा, वेरी नाइस.
सो होता यह है कि अगर हम कुछ गलत कर रहे हैं ना, तो लोग उंगली उठाते हैं। तो उसका एक अच्छा तरीका ये है कि मैं सबको बता दूं, ये जो मैं कर रहा हूँ गलत नहीं है। अमोल, तू भी कर ले सिगरेट, तू भी पी ले सिगरेट, तू भी पी ले सिगरेट, तू भी पी। तो जब सब सिगरेट पीते हैं तो उंगली दिखाने वाला कोई नहीं है। ये गलत नहीं है, ये तो चलता है, दुकान में बिक रहा है, सामने है। सो पशु पदार्थ का भी वैसे ही हो गया। ये दुकान सबके सामने बिक रहा है, सबके सामने जानवर मार रहे हैं, बुरी तरह मार रहे हैं, कैद में रख रहे हैं, वो सब बेचारे घायल हैं, तड़प रहे हैं, लेकिन उसको अपन देखते ही नहीं है क्योंकि वो रेगुलर रूटीन हो गया है। और ये जो रूटीन हो जाता है, ये होता है स्कूल से। स्कूल में बच्चों को सिखाया जाता है कि गाय हमें दूध देती है और अच्छा अच्छा चेहरा दिखाते हैं, खुश, यानी कोई भी दूध का पैकेट देखो, गाय उसमें नाच रही है, जबकि गाय तबेले में मर रही है, उसका बच्चा उसके सामने मार डालता है। तो वो सच्चाई को छुपाने के लिए हम ये मार्केटिंग करते हैं और छोटे बचपन से ही मार्केटिंग करते हैं कि बच्चे के दिमाग में ऐसा घुमा डालते हैं सब कुछ कि बच्चा जो जानवर से प्यार करता था, जिसको वो जानवर अच्छा लगता था, वो जानवर को अब खाने जैसे देखने लगता है। यानी इसका एक बढ़िया उदाहरण देता हूँ कि हम लोगों को सिखा रहे हैं कि औरत को देवी जैसा देखो, औरत को इज्जत से देखो, प्यार से देखो, उसको वस्तु जैसा नहीं देखो, है ना। तो जानवर भी वस्तु नहीं है, उसको भी दर्द होता है, उसको भी डर लगता है, वो उसके पास ही एक ही जान है। तो मैं एक 10 मिनट का चिकन मजा खाने के लिए एक जान को मार दूं, गलत है। और ये पूरा ट्रेनिंग स्कूल से हम शुरू करते हैं, क्योंकि टीचर भी खाती है, सब खाते हैं और सबका ब्रेन वॉश बहुत पहले से हो गया। ये पूरा इंडस्ट्री ने किया हुआ है, सबका दिमाग घुमा दिया।
देखा जाएगा तो सर, पूरे देश का जो लॉ है वो वही बोलता है कि एनिमल के लिए, इंसान के लिए सेम है।
हाँ,
और देखा जाए तो रियलिटी कुछ अलग दिखाई दे रहा है, उससे आप कैसे देखते हैं?
तो देश का कानून और इंसान ने क्या कर दिया है कि हमने इसको बोलते हैं प्रजातिवाद। जैसे हमने जात होता है ना, ये ब्राह्मण है, ये शूद्र है, दोनों में फर्क है, ऐसे जाति में जैसे भेदभाव करते हैं, ऐसे इंसान रंग में करता है कि ये अमेरिकन गोरा, ये अफ्रीकन काला, ये ऊपर ये नीचे, वैसे इंसान ने जानवर में भेदभाव कर दिया। उसने सारे जानवरों को बांट दिया कि ये जानवर अच्छा, ये भगवान का, इसको घर पे रखो, ये गंदा, इसको मार सकते हैं। जैसे कुत्ता और बकरी दोनों को उतना ही दर्द होता है, उतना ही डर लगता है, साइज वाइज में भी सेम ही है, फर्क क्या है? लेकिन कुत्ते को मारेगा तो गलत, कितना हरामी आदमी कुत्ते को मारा। लेकिन बकरी को जब मारते तो बोलते कितना रुपए किलो देगा, मेरे को खाना है। और अगर मैं किसी से पूछूं, आपके जो दर्शक है उन्हीं से अगर पूछूं कि कुत्ता खाओगे क्या, बोलेंगे नहीं। लेकिन चाइना में खाते हैं लोग, उनको ठीक लगता है। आप कहोगे चाइनीज गलत है। तो जो हमसे अलग है हम उन सबको गलत बोलते थे।
यावेळेस महिलांना त्यांच्या पाककलेसाठी प्रोत्साहन आणि मान सन्मान मिळाला, जो भविष्यात त्यांच्या आत्मविश्वासाला नक्कीच बळकटी देईल. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, मालाड, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.